Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बऱ्याचशा वेकन्सी झालेल्या आहेत आणि त्यामध्ये ANM आणि GNM याच्यासाठी देखील वेकन्सी आलेल्या होत्या. सो त्या रिगार्डिंग किती फॉर्म आलेले आहेत, म्हणजे एक पोस्ट मिळवण्यासाठी तुम्हाला किती कॉम्पिटिशन फेस करावी लागणार आहे, याची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि LSO याच्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि त्याचे व्हिडिओज जे आहेत ते डाउनलोड देखील करू शकता. सो या सगळ्या फॅसिलिटीज ज्या आहेत तुम्हाला बॅचेसमध्ये प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते डेफिनेटली इन्क्रीज होतील. सो ही बॅच जी आहे ती तुम्ही 1500 रुपीजमध्ये जॉईन करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. आणि पहा, तुम्हा सर्वांना माहिती आहे की नगर परिषद आणि नगरपंचायत याच्यामध्ये ज्या वेकन्सीज आहेत ते येणार आहेत आणि त्या रिगार्डिंग देखील अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. यामध्ये देखील तुमचे जो सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगलीच बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे. अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला सिलेबस कव्हर केला जातो. तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जातात. आणि या बॅचमध्ये रेग्युलर बॅच आणि मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. रेग्युलर बॅच तुम्ही परचेस करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि मेंटॉरशिप बॅचमध्ये रेग्युलर बॅचचे सगळे फीचर्स अवेलेबल असणारच आहेत, पण दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि ते मेंटॉर तुम्हाला हेल्प करणार आहे तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी आणि तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जर तुमचा एखादा सब्जेक्ट वीक असेल तर तो इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील तुम्हाला हेल्प करणार आहेत आणि तुम्हाला पर्सनल गायडन्स देखील प्रोव्हाइड केला जातो. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आता पाहूयात आपण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या डिफरंट वेकन्सीज आलेल्या आहेत त्यामध्ये ANM आणि JNM याच्यासाठी देखील वेकन्सीज होत्या. मग त्या रिगार्डिंग किती फॉर्म्स जे आहेत ते स्टुडंट्सनी फिलअप केलेले आहेत आणि तुम्हाला ANM किंवा JNM ची पोस्ट मिळवण्यासाठी किती कॉम्पिटिशन जे आहे ते फेस करावे लागणार आहे, त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. सो बघा, नवी मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन याच्यामध्ये किती वेकन्सीज आहेत आणि त्या अनुषंगाने किती फॉर्म्स जे आहेत ते फिलअप झालेले आहेत ही इन्फॉर्मेशन अवेलेबल झालेली आहे. बघा, त्यामध्ये आपण पाहूया JNM म्हणजे स्टाफ नर्स मिडवायफरी यांच्यासाठी जे आहेत 131 म्हणजे 131 एवढ्या पोस्ट आहेत आणि त्या रिगार्डिंग 12,634, 12,634 एवढे जे फॉर्म्स आहेत ते स्टुडंट्सनी फिलअप केलेले आहेत. म्हणजे जर एखाद्याला एक पोस्ट मिळवायची असेल तर त्यांना 97 स्टुडंट्स जे आहेत त्यांची कॉम्पिटिशन बीट करावी लागणार आहे. बघा, 131 पोस्टसाठी 12,634 एवढे ऍप्लिकेशन्स आलेले आहेत. हे झालं JNM साठी. आणि ANM साठी पहा, ANMच्या 38 वेकन्सीज आहेत आणि त्या रिगार्डिंग 5609, 5609 एवढे जे काही ऍप्लिकेशन्स आहेत ते आलेले आहेत. सो याची एक पोस्ट मिळवण्यासाठी तुम्हाला 147, म्हणजे एक पोस्ट मिळवण्यासाठी 147 जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासोबत कॉम्पीट करावं लागणार आहे. बघा, कॉम्पिटिशन डेफिनेटली आहे, पण जर तुम्ही प्रॉपर स्टडी करत असाल तर तुम्ही कॉम्पिटिशन बीट करू शकणार आहात. सो या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की किती फॉर्म्स जे आहेत ते ANM आणि JNM particular या पोस्टसाठी जे आहेत ते फिलअप झालेले आहेत आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला कशा पद्धतीने स्टडी करणं गरजेचं आहे. बघा, त्यानंतर पहा, नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट पोस्ट आहेत, जसं की ANM JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, आहार तंत्रज्ञ असेल, सो या सगळ्यासाठी जे आहेत त्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आणि बॅचमध्ये तुमचा जो अपडेटेड सिलेबस आहे नवी मुंबई महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला, त्याच्या अकॉर्डिंगलीच बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे. तुमचा सिलेबस जो आहे तो त्यामध्ये कम्प्लीट कव्हर केला जातो आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच बघा, यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे देखील अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं आणि तुम्ही जे लेक्चर्स आहेत ते अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज त्याचे डाउनलोड देखील करू शकता. या रिगार्डिंग बघा, ही बॅच जी आहे ती तुम्ही 1500 रुपीजमध्ये परचेस करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. आणि पर्टिक्युलरली ANM JNM साठी पहा, ज्या काही विविध एक्झाम्स होतात, जसं की DMER असेल, एम्स असेल, तसेच बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये पण वेकन्सीज असतात ANM JNM साठी. सो त्या रिगार्डिंग जे आहे ते बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये पण तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. सो जर तुम्हाला इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट वाटली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता, सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करू शकता. Thank you.